पर्यटन हा प्रत्येक कुटुंबाशी निगडीत विषय, त्यामुळे राज्य सरकारनं पर्यटनावर आधारित पुस्तकांचं प्रदर्शन भरवावं अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार मोहन हवालदार यांनी केली. लेखक विजय देशपांडे यांच्या माझ्या आनंद यात्रा या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात ते बोलत होते.
विजय देशपांडे यांनी विविध ठिकाणची सफर केली आहे. तिथल्या अनुभवावर आधारित माझ्या आनंद यात्रा हे पुस्तक देशपांडे यांनी लिहिलंय. कळंबा इथं या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा ज्येष्ठ पत्रकार मोहन हवालदार आणि करवीर पीठाचे शंकराचार्य विद्यानृसिंह भारती यांच्या हस्ते झालं. या पुस्तकामध्ये तीनदा केलेली अमरनाथ यात्रा, पंढरपूर वारी, कन्याकुमारी, केरळ, चारधाम यात्रा, राजस्थान, नेपाळ, मध्य प्रदेश, गुजरात, हम्पी, दुबई, अंदमान अशा विविध ठिकाणच्या प्रवासाचे सखोल वर्णन आणि स्वअनुभव मांडण्यात आल्याचं लेखक विजय देशपांडे यांनी सांगितलं. तर पर्यटनाबाबत प्रत्येक कुटुंबाला अचूक आणि विश्वासार्ह माहिती मिळावी यासाठी महाराष्ट्र सरकारनं पर्यटन पुस्तकाचं प्रदर्शन भरवावं अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार मोहन हवालदार यांनी केली. 40 वर्षापूर्वी केरळमधील पेरियार जंगलात आलेल्या अनुभवांना हवालदार यांनी उजाळा दिला. कार्यक्रमाला शंकर भोला यांच्यासह देशपांडे कुटुंब आणि पर्यटनप्रेमी उपस्थित होते.